ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
विघ्नहर प्रतिष्ठानचे योगेश सोनवणे आणि त्यांच्या मित्रमंडळींनी कुठलंही पद नसताना आपल्या शब्दावरती ठाम राहून राजकीय स्पर्धा न ठेवता 11व्या वर्षी मोहटा देवीचं दर्शन हे नवरात्र उत्सवामध्ये भगिनींना घडावं यासाठी ते त्यांना घेऊन जात आहेत. त्यांचं हे आयोजन अभूतपूर्व आहे. अनेक लोक असे आहेत की पदावरती येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा यात्रा आयोजित करतात, मात्र पदावरती आल्यानंतर यात्रा बंद करतात. पण माझा हा सर्वसामान्य कार्यकर्ता अशा यात्रा थांबवत नाही, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. त्याला आणि त्याच्या मंडळाला मी धन्यवाद देतो, असे कौतुक माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. आणि अप्रत्यक्षरित्या मोहटा देवी मोफत दर्शन यात्रा बंद केल्याबद्दल खासदार निलेश लंके यांना टोमणा मारलाय. सावेडीमधील टीव्ही सेंटर येथील विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे संस्थापक योगेश भाऊ सोनवणे पाटील हे अनेक सामाजिक आणि धार्मिक उपक्रम कायमच राबवत असतात. गेल्या 10 वर्ष ते परिसरामधील महिलांना मोहटादेवी दर्शन घडवत आहेत. त्यांच्या या 11व्या वर्षीचा दर्शनाचा शुभारंभ माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी धनंजय जाधव, अनिल भाऊ बोरुडे, नितीन शेलार, महेश गुगळे, हर्षल बोरा आदींसह मोठ्या संख्येनं महिला आणि कार्यकर्ते, मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. दरम्यान दररोज माता भगिनींसाठी दर्शन घडवण्यात येणार आहे आणि यात्रेसाठी कार्यकर्ते आता अथक परिश्रम घेत आहेत.
पावन सणानिमित्त माझे जुने सहकारी मित्र योगेश आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने 11व्या वर्षी देखील श्री क्षेत्र मोहटा, पाथर्डी तालुका या ठिकाणी आमच्या माता भगिनींना दर्शनाची व्यवस्था करून दिलेली आहे. परमार्थ करत असताना राजकीय स्वार्थ न ठेवता आज कुठलंही पद नसताना त्यांनी आपल्या शब्दावर कायम राहून आपल्या माता भगिनींना एक अभूतपूर्व असं आयोजन करत दर्शन करून तिथं नाश्त्याची सोय आणि अशा अनेक उपयोजना योगेशने केलेल्या आहेत. अनेक लोक असे आहेत की जे पदाला येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा प्रकारच्या यात्रा आयोजित करतात, पदावर आल्यानंतर त्या यात्रा बंद करण्यात आल्या. पण हा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे जो पदावर नसताना देखील अशी यात्रा थांबवत नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या सर्व आयोजकांना या यात्रेसाठी नवरात्रीच्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
दीपक कासवासी, 24 तास, अहिल्यानगर.